नमस्कार, मी अश्विनी, अशू recipe मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये अगदी वर्षभर टिकणारं आणि आता आंब्यांचं सीझन म्हणजे कैऱ्यांचं सीझन चालू आहे, तर आपण भरपूर साऱ्या अशा कैऱ्यांच्या recipe टाकलेल्या आहे. आता नवीन recipe म्हणजेच गुळांबा. चला तर मग गुळांबा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतंय ते बघूया आणि अगदी वर्षभर टिकतं. चला तर मग अगदी वर्षभर टिकणारा असा गुळांबा आपल्याला बनवायचा आहे. त्यासाठी मी कैऱ्या घेतलेल्या आहे. एक किलो कैरी मी पाण्यात घालून म्हणजे रात्रभर पाण्यात घालून घेतली होती आणि मस्त त्याचं चीक वगैरे सगळं काढून घेतलेलं आहे आणि सालही स्वच्छ असं धुवून साल काढून घेतलेली आहे. आणि आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, म्हणजे एकदा स्वच्छ धुतली की कोरडी करून साल काढून घ्यायची आहे. आता मी स्वच्छ अशी साल वगैरे काढून घेतलेली आहे. आता किसून घेणार आहे छान बारीक किसणीने, म्हणजे आपल्याला गुळांबा बनवायला. मी सर्व कैरी किसून घेतलेली आहे. आता परतून घेणार आहे मी. इकडे गॅसवर पॅन ठेवून घेतलेला आहे, तर साजूक तूप घालून घेते एक फुल चमचा भरून, अगदी मोठा चमचा असा फुल भरून घेतलेला आहे. आणि त्यात कैरी जी किसून घेतलेली ती कैरी घालून घेते सर्व आणि पाच मिनिट आपल्याला छान परतून घ्यायची आहे. पाच मिनिट झालेले आहे, आपली कैरी छान परतलेली आहे. आता आपण त्यात साखर किंवा गूळ घालून घेणार आहोत. तर आपल्याला साखर किंवा गूळ सातशे ग्रॅम घालायचा आहे. मी दोन्ही अर्ध अर्ध घालणार आहे, म्हणजे साडेतीनशे ग्रॅम गूळ आणि साडेतीनशे ग्रॅम साखर या पद्धतीने मी दोन्ही घालून घेणार आहे. आणि एकच काहीतरी वापरलं तरी चालेल, एकच काहीतरी वापरलं तरी चालेल, म्हणजे साखर किंवा गूळ मस्त होतो. तरी मी दोन्ही मिक्स घातलेलं आहे. आणि आपल्याला कैऱ्या घेताना कैऱ्या आपल्याला कवळ्या घ्यायच्या नाही, म्हणजे गुळांबा टिकत नाही. त्यासाठी आपल्याला अगदी त्याच्यातली कोय तयार झाली पाहिजे, निबर झाली पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला कैऱ्या घ्यायच्या, म्हणजे आपला गुळांबा जो असतो तो वर्षभर टिकतो. आता मस्त साखर आणि गुळाला पाणी सुटत आहे, बघत असाल. आणि पुन्हा एकदा मस्त असं दहा ते पंधरा मिनिटं आपण पूर्ण शिजवून घेणार आहोत. गुळ घातल्याच्या नंतर दहा मिनिटं झालेले आणि आपला गुळ आंबा मस्त असा रसरशीत झालेला आहे. घालणार आहे मी लवंग आणि दालचिनीचा तुकडा. मस्त त्याचा फ्लेवर छान असा उतरतो आपल्या मुरांब्यात किंवा गुळांब्यात. आता पुन्हा एकदा पाच मिनिटं मी आणखी परतून घेणार आहे.
पुन्हा पाच मिनिटं मी परतून घेतला. एकूण आपल्याला वीस मिनिटं आपला गुळांबा होण्यासाठी लागलेला आहे, म्हणजे शिजण्यासाठी. आणि मस्त असा आपला रसरशीत असा गुळांबा झालेला आहे. तर आपला गुळांबा झालेला कसा कळणार, तर या पद्धतीने थोडासा असा हात बोटाला घ्यायचा, म्हणजे एक तारी पाक एक तारी झालेला आहे, बघत असाल तर आपला गुळांबा झालेला आहे. मस्त असा रसरशीत आणि अतिशय छान असा सुगंध सुटलेला. आपण त्याच्यात दालचिनी वगैरे टाकलेला आहे त्याचा. आता गॅस बंद करून घेतलेला आहे आणि सर्वात शेवट आपल्याला घालायचा आहे विलायची पूड. म्हणजे काय होतं, आपला जो फ्लेवर असतो तो टिकून राहतो वेल वेलचीचा फ्लेवर. त्यासाठी आपल्याला गॅस बंद करूनच घालायचा. बघत असाल खूप छान असा रसरशीत आपला मुरांबा किंवा गुळांबा तयार झालेला आहे. आणि हा जर बनवून ठेवला ना आणि पावसाळ्यामध्ये मुलांच्या टिफिनवर चपातीला ब्रेडला लावून दिला ना खूपच छान आणि मुलांना सुद्धा खूप आवडतो. नक्की ट्राय करून बघा ह्या उन्हाळ्यात आणि वर्षभर नक्कीच टिकतो. तर आजची recipe कशी वाटली नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन recipe संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.